उदाहरण दिलं आणि सांगितलंय की गल्लीतला मा गल्लीतला गुंडा जसा वागतो, वसुली करतो, तसंच असणारा इलेक्ट्रल बॉन्ड मार्फत वसुली झालेली आहे. हे माझं म्हणणं नाही, हे सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे.
सर, राजन विचारांना हे केलं, लेटर दिला का त्यांनी पाठिंब्याचं?
माझ्याकडे काही नाही आहे, त्याच्यामुळे असणारा पार्टी डिसाईड करत असते आणि अं, ते आहे त्याच्यामध्ये.
उद्धव ठाकरेंनी वगैरे?
मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्याकडे काहीच नाही आहे म्हणून.
मोदींची वृत्ती दारुड्यासारखी आहे, काय नेमकं त्याचं म्हणणं काय आहे?
मी तेच तर तुम्हाला उदाहरण दिलं की दारुड्या सगळं बायकोचं घरातलं सामान विकतोय, तसा हा असताना नवरत्न ज्या कंपन्या आहेत त्या विकायला काढलेल्या आहेत.
तुम्ही चार दिवसा अगोदर स्टेटमेंट केलं होतं की शरद पवारांनी बीजेपीला फोन केला होता. शरद पवारचा
ते माझं आमचं ध्येय काही नाही आहे की उमेदवार इथे असणारा एक मुस्लिम दिला पाहिजे होता, कारण का सगळेच राजकीय पक्ष मुस्लिम समाजाला डावलतात आहे, जैन समाजाला असणारा डावलतात आहे, ख्रिश्चन समाजाला असणारा डावलतात आहे. हे जे डावलणं जे आहे हे समाज व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून योग्य असं मी त्या ठिकाणी मानत नाही आणि म्हणून आम्ही असणारा जैन समाजाचे उमेदवार आणि मुस्लिम समाजाचे उमेदवार असताना आम्ही त्या ठिकाणी उभे केले. त्याचं कारण आहे की भारत हा सर्वांचाच आहे आणि सगळ्यांचा समान अधिकार आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
आपलं म्हणणं आहे की आश्चर्य आश्चर्य वाटायला नको की निवडणुकीनंतर उबाठा पण अं, त्यांच्याबरोबर जाईल.
मोदीच म्हणतोय, मी कशाला सांगितलं पाहिजे? गॅरंटी मोदीने दिलेली आहे की तो आमच्या बरोबर येणार म्हणून. Thank you.
साहेब
इश्यूला आमचा पाठिंबा आहे, तो इश्यूचा पाठिंबा आमचा कायम राहील हे आमचा.
भारतात आपण उल्लेख केला कल्याणची लोकसभा जी आहे, दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत, म्हणजे हे मॅच फिक्सिंग आहे का?
कल
मी तेच तर विचारलंय त्यांना की चांगले उमेदवार असूनही या मतदारसंघात तुम्ही असा उमेदवार दिला आहे की जी लढाई होऊ शकत नाही, अशी आम आमचं रिडिंग आहे.
साहेब, घोषणापत्र.
Thank you, thank you, thank you.
साहेब, Saheb, साहेब, एक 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 प्रश्न.
चला.
लोकसभे साहेब.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.